ज्या नेत्यांच्या जीवावर मोठे झाले त्यांचे ते होऊ शकले नाही तर जनतेचे काय होणार महाविकास आघाडीची उमेदवारी मोहन वनखंडे यांना दिली तर राजकोट सारखी नुरा कुस्ती होण्याचा धोका आहे महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली तर मात्र मिरजेत मुस्लिम आणि दलित समाजाकडून सौ जैनब शकील पिरजादे यांना निवडणुकीत उभं केलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शकील बाबा पिरजादे यांना दिला आहे मिरजेमध्ये पिरजा दे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते मोहन वनखंडेंनी पंधरा वर्षात फक्त पीएच काम केलं आहे त्यांनी कोट्यावधी रुपयांची संपत्ती मिळवली सर्वसामान्य समाजासाठी कोणतंही काम त्यांनी केलं नाही उलट गेली अनेक वर्ष आम्ही सामाजिक कार्य करत आहे असे सांगून पिरजादे पुढे म्हणाले दलित आणि मुस्लिम समाजाचा फक्त मत मिळवण्यासाठी उपयोग केला जाऊ नये महाविकास आघाडीनं या मतदारसंघात कधी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही त्यामुळे त्या ठिकाणी विजय व्हायचा असेल तर मुस्लिम आणि बौद्ध कॉम्बिनेशन असलेले उमेदवार जैनब शकील पिरजादे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी जर तसं झालं नाही तर कोणत्याही परिस्थितीत जैनब शकील पिरजादे हे निवडणूक लढवणार आहेत अशी माहितीही सामाजिक कार्यकर्ते शकील पिरजादे यांनी दिली आहे यावेळी सौ जैनब शकील पिरजादे शकीरा जमादार महम्मद हनीफ तहसीलदार अली गौस मणेर युनुस समज चाबुकस्वार दिलीप भाऊ नाईक मौला कुर्णे इकबाल बागवान निहाल पिरजादे मैनुद्दीन पिरजादे आणि अन्सार कच्ची उपस्थित होते मिरज जुदा, मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मतदारसंघात मी माझे मिसेस जयनद शकील फिरजादे उर्फ सरिता हिडे यांना मी महाआघाडीकडनं तिकीट मागत आहे त्याआधी करतो मी राष्ट्रवादी शिवसेना मी मागणी केलेली आहे की आम्हाला दलित मुस्लिम चेहरा म्हणून आम्हाला तिकीट द्यावं आणि आम्ही या मिरज विधानसभामध्ये जे समाजासाठी जे समस्या आहेत ते संपूर्ण सोडवण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहे तर अजूनपर्यंत गेल्या सत्तर वर्षापासून एकही महिलांना मिरज मिरज मध्ये स्थान मिळालेलं नाही तर ह्या टायमाला त्यांनी मिरज व मतदारसंघात एक महिलांना चान्स द्यावा अशी आमची मागणी आहे आणि जे लोकसभा विधानसभाला महागाडीमध्ये जे आज नवीन पॅटर्न चालू झालेला आहे की आम्ही एक पी कुठे कुठेतरी एका आमदारकीचे तिकीट देणार की गेल्या पंधरा वर्षापासून ते पी काम केलेलं आहे आणि चार नाश्ताना काम केलेलं ते माणूसांना तुम्ही तिकीट देत असेल तर हे त्यांनी लोकांच्या समस्या समस्या समजून घेणार का ते माणूस त्यांनी पंधरा वर्षापासून कधी लोकांसाठी कधी आंदोलन केलं काय नाहीतर कोणते गोरगरिबांसाठी कधी काय काम केलेलं आहे एखादं तिथे काय रिपोर्ट आहे काय तुम्ही कुठलं आंदोलन केलं तुमच्याकडे काय ते खाका आहे की की बाबा असे वंडकंदीनं हे नियोजन घेतलंय वंडकंदीने ते नियोजन घेतलं आणि लोकांची समस्या मांडण्यासाठी रस्त्यावर उतरलं एखाद्या उपोषणाला बसलंय तर महागाई विचार करावं की तिकीट देताना कुणाला तिकीट द्यावं सर्वसामान्यांना तिकीट द्यावं असं नाही की तुम्ही जसं लोकसभेला जे प्रयत्न झाला जर तुम्ही आता जबरदस्तीने ते तिकीट दिले तर जनता त्यांना ती दाखव की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं लोकसभेला जसं चंद्रहाला तिकीट देऊन लोकांनी जे विरोध केला असंच विरोध हे महा विधानसभाला जे असं तुम्ही कोणाला तिकीट उचलून दिला तर आम्ही त्या प्रमाणे लढवले तर लोक आमच्या पाठीशी राहील की गेल्या वीस वर्षापासून आम्ही सतत समाजासाठी आणि लोकांसाठी काम करत आहे तर ह्या माध्यमातून आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून महाआघाडीपर्यंत पोहचाव की निर्मिती विधानसभामध्ये एक मुस्लिम दलित म्हणून चान्स द्यावा लोकसभेला पण महागाडीनं मुस्लिम समाजाला एकही तिकीट दिलेलं नाही त्या, त्या तरी पण मुस्लिम समाजाने दलित समाजानं इंडिया आघाडीनं मतदान केलेलं आहे तर महाराष्ट्र मध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये आठ मतदारसंघातून एक मुस्लिम दलित शिहारा तुम्ही द्यावा अशी आमची मागणी आहे महाविकास आघाडी त्याच उमेदवार दिले तर जनता ठरेल की कोणाला मतदान करायचं आम्ही त्या टायमाला ते आम्ही सक्षमपणे उभारणार त्या टामाला त्या टायमाला स्टेजवर उभार त्या टायमा भ्रष्टाचार भ्रष्टाचारची संपूर्ण हे झालं म्हणून लोक तुमची तीशे प्रॉपर्टी गेली म्हणून आणि परत मागायला तिकीट ज्या तिकीट मागायला आता तिथे तुमची चारशाशी कोटीची प्रॉपर्टी गेली आणि परत तिकीट मागे त्यांच्या विरोधात तिकीट मागायलाय जे माणसाने मोठं गेले तिच्या विरोधात माणूस शकत नाही व्यवस्थित आमचे सांगतो तुमच्यासाठी काय विचार करणार आहे गोरगरिबांसाठी